आहे. मॅट्रिक्सच्या पोलचे आकडे आपल्याकडे आलेले आहेत, ते आकडे बघूयात. मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार महायुतीचं सरकार येऊ शकतं महाराष्ट्रामध्ये आणि महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस जागा मिळू शकतात. मॅट्रिक्सचा हा एक्झिट पोल आहे आणि या पोलनुसार सरकार महायुतीचं महाराष्ट्रामध्ये बनू शकतं आणि फारशी अडचण या या पोलनुसार महायुतीला येणार नाहीये, कारण एकशे पन्नास ते एकशे सत्तर म्हणजे बहुमताचा आकडा महायुती सहज पार करेल असा हा पोल तरी सांगतोय. पण महाविकास आघाडीला मात्र हा पोल खूप कमी जागा देताना दिसतोय. अभिजित बमनाथकर राजकीय विश्लेषक आता माझ्यासोबत आहेत. अभिजित, आपण तीन विश्लेषकांचे पोल पाहिले, आता मॅट्रिक्सचा पोल पाहिला. चारही पोलचा विचार केला तर दोन महायुतीच्या बाजूने जात आहेत, दोन महाविकास आघाडीच्या बाजूने जात आहेत. मात्र आकड्यांचा फरक, मॅट्रिक्सचा जर आपण पोल वगळला तर आकड्यांचा फरक खूप थोडा आहे. थोडंसं थांबवते मी, आणखी एका पोलचे आकडे आपल्या समोर येत आहेत. मॅट्रिक्सच्या पोलचे आकडे काय आहेत ते बघूयात. मॅट्रिक्सचे पोलचे जे विस्तृत आकडे आपल्या समोर आलेले आहेत त्यानुसार भाजपला एकोणनव्वद ते एकशे एक जागा मिळू शकतात. म्हणजे आतापर्यंतच्या आलेल्या पोलमधला भाजपचा हा सगळ्यात मोठा आकडा, एकशे अठ्ठेचाळीस जागा भाजप लढलेला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सदतीस ते पंचेचाळीस जागा मिळू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला सतरा ते सव्वीस जागा मिळू शकतात. मनसेला एकही जागा या पोलनुसार मिळताना दिसत नाहीये. काँग्रेसला एकोणचाळीस ते सत्तेचाळीस जागा मिळू शकतात. इतर पोलच्या तुलनेत हा आकडा काँग्रेससाठी खूप कमी आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला एकवीस ते एकोणतीस जागा मिळू शकतात, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला मात्र मागच्या तीन पोल प्रमाणेच इथे पस्तीस ते त्रेचाळीस जागा मिळताना दिसतात आणि इतर पक्षांना मात्र आठ ते दहा जागा मिळताना दिसतात. त्यामुळे महायुतीच्या एकूण आकड्यांचा विचार केला तर एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा, महाविकास आघाडीचा विचार केला तर एकशे दहा ते एकशे तीस जागा आणि इतर पक्षांना आठ ते दहा जागा मिळू शकतात. त्यामुळे या पोलचा विचार केला तर महायुतीला फारसा अडचण येणार नाहीये सत्ता स्थापनेसाठी.